आषाढी वारीनिमित्त डॉ अप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूल जांभळी येथे विठ्ठल रुक्मिणी सजीव देखाव्यांसह दिंडी सोहळा संपन्न. जांभळी, तालुका शिरोळ येथील आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूल जांभळीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या सजीव देखाव्यांसह दिंडी सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याचे शुभारंभ डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक श्रीकांत वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व विद्यार्थ्यांनी सत्संग मार्ग स्वीकारावा यासाठी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी दिंडी सोहळा रंगीबेरंगी पोशाख, नऊवारी साडीसह विद्यार्थ्यांनी व विद्यार्थी पोशाख केला होता. यामुळे दिंडी सोहळ्याला एक सत्संग वारकरी संप्रदायासारखे चित्र दिसून आले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.